अगं ऐकतेस का? आज ते आंब्याचा रस आणि धिरडे करते का? हा? हो हो का? हे आपलं फ्रीज पहिल्यासारखं थंड होऊन झालं का? हे खोलून यातला गॅस चेक करू का? हा, तुझ्या घरच्यांनी यावेळेस आपल्या रसाई खायला बोलवलं नाही. हा, आता छोटा जावई आला ना, आता मोठ्याची किंमत काय राहणार आहे? किती काळी पडली ही खिडकी. हा, कधीला पुसतीस की नाही तू? काय करता का तुम्ही दिवसभर घरामध्ये? काम करायचं नाही पुरा घरात. होय का? आणि ते कुरड्या पापड्या कधी करणार आहेस? आणि गेल्या वेळेस ना त्या खावड्यामध्ये मीठ लय जास्त झालं बघ.
ओ, काय खटखट करत बसलात? काय काम पडणार आहे त्या स्टोचं? उग काहीतरी खटाटोप करत राहायचं.
हा, तुला आहे माहित, जुनं ते सोनं राहते. हा, पडते काहीतरी काम. काय का कॅलेंडरमध्ये कोणती तारीख बघायलीस?
काय नाही, तुमच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या कधी संपणार आहे ते बघायले. घरात राहू राहू नुसतं वैताग आणला बाया माणसानं.